बिस्किटासारखे एकदम खुसखुशीत आणि पदर सुटलेले कोणीही बनवू शकेल असं परफेक्ट प्रमाण घेऊन आज आपण shankarpali करणार आहोत. काही ट्रिक्स सांगितलेले आहेत त्याच्यामुळं अजिबात shankarpali बिघडण्याची किंवा कडक होण्याचे यामध्ये चान्सेस नाही आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण shankarpali कशी करायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं एक वाटी तूप घेतलं आहे, म्हणजे एकशे वीस एम एल तूप घेतलेलं आहे. जेवढं तूप घेतलं आहे तेवढंच दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना एक वाटी पिठी साखर घेतली, म्हणजे साखर मिक्सरला बारीक करून घेतली. जेवढं आपण तूप आणि दुधाचं प्रमाण घेतलं त्याच्या दुप्पट म्हणजे दोनशे चाळीस एम एल मी इथं साखर घेतलेली आहे. फक्त आपल्याला हे साखर वितळून घ्यायची आणि एक उकळी आणू द्यायची. तर मी गॅस बंद केला आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते थंड करून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यावरती सुजीची चाळणी ठेवली आहे. तर ज्या वाटीने पिठी साखर घेतली आहे त्याच वाटीने मी इथं साडेतीन कप मैदा घेतलेला आहे.
यामध्ये आपल्याला जेवढा मैदा बसतो तेवढा मैदा यामध्ये टाकायचा आहे. तर हे चाळून घेऊया.
प्रमाण होतं. थोडंसं तुम्हाला जर वाटत असेल तर आपलं जे पीठ आहे पातळ वाटत असेल तर थोडं मैद्याचं प्रमाण वाढवू शकता. तर घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पण पिठी साखरेचा वापर जास्त वाढवला तर आपले जे shankarpali आहेत ते घट्ट होतात. बघू शकता एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपण साईडला ठेवू. हे पीठ आपण भिजायला वगैरे साईडला ठेवणार नाही, लगेच लाटण्यासाठी घेते. मी पोलपाट घेतलंय. दररोजचं आपण चपातीला जेवढं पीठ घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं मोठा गोळा घ्यायचा आहे. आधी हाताने थोडंसं मॅश करून घेऊया आणि गोल करूया. तर राहिलेलं जे आपलं पीठ आहे त्याच्यावर झाकून ठेवते, जेणेकरून जे पीठ आहे ते सॉफ्ट राहील. तर व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी लाटून घेते, एकदम पातळ असं लाटायचं आहे. तर या ठिकाणी मी इथं साधारणतः थोडंसं तूप घेतलं आहे हातावरती, तर ते लावून घेऊया. त्याच्यानंतर ना मैदा टाकते, ते सर्व बाजून पसरून घेऊया. वरच्या साईडने अशा प्रकारे फोल्ड करायचे, नंतर ना खालच्या साईडने पण फोल्ड करूया आणि दोन्ही साईडने सेम प्रकारे फोल्ड करायचे, जेणेकरून आपले जे shankarpali आहेत ते व्यवस्थित असे लेअर येतील. साईडची बाजू जी आहे ती पूर्णपणे पॅक करायची, जेणेकरून shankarpali जी आहे ते तेलामध्ये त्याचे पदर जे आहेत ते व्यवस्थित येतील. तर अशा प्रकारे चौकोन असं लाटून घ्यायचं आहे. तर हे जे आपली लाटी आहे ती कितपर्यंत ह्याची थर ठेवायचा आहे ते बघू शकता. या प्रकारे मी ठेवते. तर याला चौकोन असा आकार आधी साईडच्या कडा काढून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित आणि चौकोन असे आकार येतील. जर तुम्ही शंकरपाळीमध्ये पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे शंकरपाळीमध्ये जर व्यवस्थित किंवा परफेक्ट असं जर साखरेचं प्रमाण घेतलात तर shankarpali अजिबात कडक वगैरे होत नाही किंवा तेलामध्ये ती विरघळत नाही आहे. साखरेचं प्रमाण घेणं खूप महत्त्वाचं आहे, तर shankarpali खुसखुशीत होतात आणि तेलात टाकल्यानंतर न ते पूर्णपणे असं सुटले जात नाहीत, व्यवस्थित असे छान खुसखुशीत होतात. तर बघू शकता कितपर्यंत मी ह्याची जाडी ठेवली आणि चौकोन असे तयार केलेले आहेत. तर हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तेलामध्ये टाकताना तेल पूर्णपणे एकदम कडकडीत गरम करायचे, गॅस बारीकवरती ठेवायचे आणि सर्व shankarpali जेवढे बसतील तेवढे आपण यामध्ये टाकणार आहोत. तर मी सर्व shankarpali यामध्ये टाकते. गॅस बारीकवरती ठेवूनच आपल्याला shankarpali तळायचे. साधारणतः एक सहा ते सात मिनिट लागतात shankarpali तया तयार व्हायला. जे काही साहित्य लागतं ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना खूप इझी जाईल. तर अशा प्रकारे एकदम गोल्डन असं कलर आलेला आहे. जास्त पण आपल्याला डार्क कलर येऊ द्यायचा नाही किंवा लाईट नाही. तर हे एका पेपरवरती मी काढून घेते, चाळणीवरती पेपर ठेवला आणि त्याच्यावर काढून घेते, जेणेकरून राहिलेलं पण तेल पूर्णपणे नितळून घेईल. तर राहिलेले पण shankarpali सेम याच प्रकारे मी करून घेतले. साधारणतः हे पाऊण किलो shankarpali झालेले आहेत एवढ्याच प्रमाणात. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की तुम्हाला किती प्रमाणात shankarpali करायची आहेत. तर यामधली एक shankarpali तुम्हाला दाखवते तोडून. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली.